आनंद, अंड्या, आईचा फोन
ह्याचा फोन एवढं सकाळी?
मिस झाला वाटतं. उठ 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 उठ, बास झालं बास. चिकू उठ बाळा, उठ उठ उठ, चला उठा लवकर, उठा उठा उठा. या आशाताई एक वेळेत कधी येत नाहीत यार. आशाताई या ना प्लीज, फोन तरी घ्या. ए चला उठा आता, बास झालं तुमचं. आनंद, आनंद प्लीज तिला तयार कर आणि तिचा गृहपाठ घे चल.
मी तिचा होमवर्क घेतलेला तुला आवडत नाही.
हो, कारण तू स्वतः तिचा होमवर्क लिहितोस. मागे तिच्या बाई रागवले ते अक्षर कुणाचे म्हणून. माझ्याबरोबर कशी लिहिते रे स्वतःची स्वतः? उठ.
तू भारीच आहेस ग राणी. तुला ह्या वर्षीचा आदर्श आई करंडक, आदर्श बायको करंडक.
या वर्षीचा? मग मागच्या वर्षी कुणाला दिला होता रे आदर्श बायको करंडक?
त त प प
शेणात पाय करंडक वडील.
बचाव बचाव.
छोड दो उसकी दाढी, छोड दो.
मैं मेरी दाढी नहीं दूंगी.
महाराष्ट्राची राणी, तू एक खूपच खूपच अशी स्त्री आहेस आणि अजिबात कुठेही कमी नाही.
नाहीच आहे मी कमी.
माझ्यापेक्षा पाच दहा किलोनी जास्त अशी कमी नाही.
आणि माझ्यापेक्षा पन्नास किलोनी.
हो.
चिकू खाऊ की बदाम?
बदाम.
मग नको.
ए बदाम खाल्ल्याने बुद्धीची वाढ होते. चल.
हो का? मग हे या बाबाला दे.
हो का, हो का, थांब दाखवतोच तुम्हाला तर, जरा दाखवतोच. हम्म, बघितलीस का माझी बुद्धी? हा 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 हा.
याला बुद्धी नाही, बळ म्हणतात, बळ. थांब, मोठी झाल्यावरती दाखवते. हम्म.
हम्म.
चिकू हे खायचंय.
काय आहे?
ए आनंद, मला घाईची लागली आहे, माझा योग क्लास सुरू होईल.
अगं माझी आत्ताच सुरू झाली आहे.
ए यार, तू तर उरलेली ऑफिसमध्ये जाऊन कर ना.
अरे तू दुसरं टॉयलेट वापर की.
ए, ए नाही नाही, मला हेच आवडतं.
हेच आवडतं म्हणजे? हा, हे काय हिल स्टेशन आहे आवडायला? एकतर डिस्टर्ब केलं, गेली ती आता. जा तू, घाईची आली होती ना तुला.
ते तर एवढा वेळ गेला बोलण्यात, माझी पण गेली. शी.
अगं ए, एकतर माझी घालवलीस, स्वतः करायची नाही, दुसऱ्याला करू द्यायची नाही, ही काय वृत्ती आहे?
उठ उठ, चल बाथरूम रिकाम आहे, तू आंघोळ करून घे चल.
मला घायची आंघोळ नाही लागलेली आहे.
ओ हो हो, मग शिशू तरी करून घ्या. अरे कोणीतरी जा रे, काय वाटेल त्या टॉयलेटला.
बाबा, अजून माझा गृहपाठ पण राहिलेला आहे. तुला नाही कळणार माझं आयुष्य.
ओ
ठीक आहे, तू खा, हिला खायला घाल. ए आत्ता फोन नाही चिकू. यार या आशा ताई घेत पण नाहीत माझा कॉल. काय करू यार यांचं? यांचंही चिकू सारखंच आहे, होमवर्क करायला काय उशीर.
वा, घरगुती स्थितीवर भाष्य करणारा विनोद. <laughs> आल्या आल्या.
एक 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 मिनिट, मीच व्हिडिओ पॉज केलाय. अहो एक सीन काय बघताय, आमचा नाच ग घुमा सिनेमा अख्खा अमेझॉन प्राईम व्हिडिओवर तुम्हाला बघायला मिळेल. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. सिनेमा बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोचवा. छे, तुम्ही योग शिक्षिका?
मग आज नको का?
नाही नाही नाही, सॉरी सॉरी मॅडम. तुम्ही या. अहो काय झालं, त्या आमच्या आशाताई हो उशिरा येतात ना. या या.
गोपदा.
मार खाशील हं? तुझी गाडी आत घुसली तर खबरदार.
नंतर येऊ ताई.
आशाताई नंतर या या. काय किती वाजले
आठ वाजले ताई.
ते माहिती आहे मला. अर्धा तास उशीर.
अहो ताई ते ना बस नाही भेटली मला म्हणून.
<laughs> बस नाही भेटली आशाताई, निदान चेंज म्हणून पाहुणे आले असं तरी सांगा.
पाहुणे कुठून येणार आहो ताई एवढ्या लांबनं गावावरनं. खरंच बस नाही भेटली म्हणून लेट झाला ताई.
अहो मग आधीची बस घ्या ना.
अहो त्या आधीच्या बसचं काय झालं माहितीये का, तो ड्रायव्हर आहे ना.
सांगू नका, ती पकडा.
ते ठीक पकडते, उद्या पकडते ताई,
हा उद्या उद्या कधी येत नाही तुमचा आशाताई. हा दोन वर्ष बघते मी आता. आता कधी होणार आहे डबा? एक काम करा आशाताई, गवार बटाटा करा, जरा लवकर होईल.
लगेच करते ताई.
सॉरी, आता जरा शांतपणे करते.
बट
आले आहेत ना.
ताई बटाट
संपले आशाताई? हो काय का सांगायचं ना मला, मी घेऊन आले असते ना.
अहो नाही ताई, मी ते आपल्या भाजीवाल्याला ना सांगितलं होतं, तर तो काय म्हणला का आणून देतो आणि नेमका विसरला, असा येड्या डोक्याचा आहे.
एक दिवस काय होणार आहे माहितीये का आशाताई? हा आपल्या घरात भाजीच नसणार आहे. मग तिखटा मिठाचं पाणी करून द्या मस्त गरमागरम प्यायला,
आई ताई, तिखट मीठ. हे बघा ना ताई, मी रात्रीच पीठ मळून ठेवलं होतं आणि भाजी पण निवडून ठेवली होती. आता हे पीठ थंड झालं, थंड नाही हे आपलं हे पीठ आता गरम हा तेच ते हे नॉर्मल झालं का मग मी काय करते ताई, एकीकडे भाजी टाकते, एकीकडे चपात्या लाटते.
नॉर्मल.
तुमच्या तीन चपात्या, दादाची एक चप नाही दादा हा दादाची एक चपाती, चिकूचे रोल मी ताई पटापट पटापट करते. मला फक्त दहा मिनिटं द्या ताई, लगेच आवरते मी, जास्त वेळ नाही लागायचा.
या आशाताई, साडेसातची वेळ आहे ना तुमची? हा वेळेत नाही येणं, फोनवर बोलणं, मॅनेजमेंट नाहीच आहे तुमच्याकडे.
अहो ताई मी ते आले होते वेळेत, पण ते सिक्युरिटीवाला आहे ना त्याने.
एक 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 मिनिट, एक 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 मिनिट. हे बघा किती, सात वाजून अठ्ठावन्न मिनिटं. तुम्ही आल्या आल्या नोटिफिकेशन येतं माझ्या फोनवर, थापा मारू नका आशाताई. कमी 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 केवढं तेल येते आशाताई.
ताई कमीच करणार होते मी, कमीच करणार होते
आणि मग वेळेत येण्याचं काय करणार
ताई. उद्या उद्या
आशाताई? तुम्हाला उशीर झाला की मला उशीर होतो, मला उशीर झाला की दादांना उशीर होतो.
ताई मग तुम्ही बाईक का नाही घेती? ते नाही का काळे गॉगल लावतात, बाईकवर जातात, आपलं आपलं जायचं, मग झामझुम झामझुम करत. हा घ्या ना.
आशाताई काय बोलणार तुम्हाला.
आशाताई, बुरशी
काय कमाले, घारगे करायचे होते हो मला.
पण केले नाहीत ना तुम्ही. ती बुरशी काय तुम्हाला विचारून लागणार होती? आशाताई, तुम्ही भोपळ्याचं काही करणार नसाल तर आम्ही लागू का? हसू नका.
अ, तूप संपलं होतं ना ताई.
अहो मग मला सांगायचं ना.
ताई तुम्ही कामात होत्या हो.
कोमात नव्हते ना.
ताई
आशाताई, मेसेज करायचा, फोन करायचा, लिहून ठेवायचं.
ताई दरवाजा लावा.
तुम्ही म्हणजे मग काय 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 सांगत होते मी?
फोन करायचा, मेसेज करायचा, लिहून ठेवायचं.
नाही नाही, हे बघा आशाताई, वस्तू संपायच्या आधी सांगायचं नाही, मी संपल्यानंतर नाही.
नाही बरोबर आहे.
हा,
आता बघा तुम्ही.
ऑर्गॅनिक होता हा भोपळा, वाया गेला.
होता होता गेला, वाया गेला,
आशाताई, अन्न पोटात गेलं पाहिजे, कचऱ्यात नाही.
गेलो
अर भोपळाही फोडला नाही.
भोपळा गेला. अरे ऑर्गॅनिक भोपळा होता, गेला, बुरशी आली, कचऱ्यात गेला. साडेसातची वेळ नाही यांची, येतात आठ वाजता. आपल्याकडे वर्क कल्चर नाहीये, वर्क कल्चर.
त्या पोरीच्या शाळेतली बाई पण सारखी फोन, हा ना, माया पोराच्या पण शाळेतली बाई सारखी फोन करते. काय मीटिंग बोलते काय माहिती. नाही तर काय. नाही मुळात आपण रिकामं बसलोय का? नाही ना मग. नाही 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 मला नाही जमायचं. आहा आहा
आशाताई, अहो आत्ता घाई आहे ना, आत्ता नका ना बोलू फोनवर,
ठेवला पार तिकडे ठेवला. बघा चहा ठेवते, नंतर ठेवते मी सांगते.
नंतर ठेवा.
देवा.
काय सांगता आशाताई? हो, त्यांना सांगूया का आता?
हा सांगून टाकायला पाहिजे, लय दिवस वाट बघत होते ते.
हो, काय आहे, आमचा सिनेमा नाच ग घुमा खूप प्रेक्षकांनी थिएटरमध्ये जाऊन बघितला, पण तेव्हा काही जणांचं बघायचं राहिला.
ज्यांचा बघायचा राहिला त्यांच्या आम्ही आता घरी येणार आहे.
आशाताई, असं कोड्यात सांगू नका, नीट बोला.
अहो म्हणजे आता तुम्ही घर बसल्या बघू शकता आपला नाच ग घुमा चित्रपट.
अमेझॉन प्राईम व्हिडिओवर सिनेमा नक्की बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
हा.